नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. उद्या निफ्टीची वीकली एक्सपायरी आहे, तर उद्याच्या एक्सपायरीमध्ये निफ्टीमध्ये कोणत्या डायरेक्शनला मोमेंटम आपल्याला बघायला मिळू शकतो, निफ्टीचे उद्याचे एक्सपायरीचे ट्रेड प्लॅन काय असायला हवेत आणि निफ्टीची उद्याची ओपनिंग कशी राहील या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहे. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे आपण निफ्टीचा पाच मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. तर आज सकाळी निफ्टीमध्ये आपल्याला पॉझिटिव्ह ओपनिंग बघायला मिळाली. पॉझिटिव्ह ओपनिंग नंतर निफ्टीने सरळ सकाळी आपल्याला एक अपसाईडची मुवमेंट दाखवली. सव्वीस हजाराचा हाय लावला आणि पंचवीस हजार नऊशे पंच्याहत्तर वरती निफ्टीने क्लोजिंग दिली. तर उद्या निफ्टीची वीकली प्लस मंथली एक्सपायरी आहे, त्याच्यामुळे उद्या आपल्याला एक चांगली मुवमेंट अपेक्षित आहे. तर सकाळी निफ्टीमध्ये मोमेंटम आला, त्याच्यानंतर निफ्टीने कम्प्लिटली एका ऐंशी पॉईंटच्या रेंजमध्ये मुवमेंट केलं आणि त्याच झोनमध्ये निफ्टीने क्लोजिंग दिली. त्याच्यामुळं उद्याची ओपनिंग खूप महत्त्वाची असेल. उद्याची ओपनिंग जर या झोनमध्ये, हा जो काही ऐंशी पॉईंटचा झोन आहे या झोनमध्ये ओपनिंग झाली तर नक्कीच आपल्याला एक ट्रेंडिंग मुवमेंट बघायला मिळू शकतो. उद्याची ओपनिंग जर तुम्ही म्हणाल तर उद्याची ओपनिंग निफ्टीमध्ये आपल्याला पुन्हा एकदा पॉझिटिव्ह बघायला मिळू शकते. कारण सध्या ग्लोबल मार्केट तुम्ही जर ट्रॅक केलं तर ग्लोबल सेंटिमेंट कम्प्लिटली पॉझिटिव्ह आहेत, त्याच्यामुळं आणि आपलं जर आजचं प्रायजेक्शन जर बघितलं तर आजच्या प्रायजेक्शननुसार उद्याची ओपनिंग आपल्याला फ्लॅट टू पॉझिटिव्ह अपेक्षित आहे. तर आपण तिन्ही कंडिशनचं प्लॅनिंग डिस्कस करणार आहे. तर उद्याच्या दोन तीन लेवल्स महत्त्वाच्या आहेत, त्या लेवल्स मी तुम्हाला इकडे शो करतो आणि आपण उद्याचं प्लॅनिंग स्टार्ट करूया. तर हा जो काही ऐंशी पॉईंटचा जो झोन आहे हा झोन मार्क करून ठेवा. वरच्या साईडला सव्वीस हजारची सायकोलॉजिकल लेवल आणि खाली पंचवीस हजार नऊशे वीसचा जो सपोर्ट लेवल आहे हा सपोर्ट लेवल तुम्ही ड्रॉ करून ठेवा. उद्या जर निफ्टी या झोनमध्ये ऐंशी पॉईंटच्या झोनमध्ये जर ओपनिंग देईल तर आपल्याला ब्रेकआउट वरती कॉलचा रेट प्लॅन करायचा आहे. म्हणजे सव्वीस हजाराच्या वरती निफ्टीने प्रॉपरली पाच मिनिटाची कॅन्डल क्लोज केली तर आपण नक्कीच इकडे निफ्टीमध्ये कॉलचा रेट प्लॅन करू. टार्गेट्स आपले सव्वीस हजार शंभर ते सव्वीस हजार एकशे पस्तीस पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला अपसाईडला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. खाली पंचवीस नऊशे वीसचा लेवल जर ब्रेकडाऊन केला आणि प्रॉपरली पाच मिनिटाची कॅन्डल जर क्लोज केली तर आपण नक्कीच इकडे निफ्टीमध्ये काय करू, पुढचा ट्रेड प्लॅन करू. टार्गेट्स जे आपल्याला मिळतील ते पंचवीस हजार आठशे ते पंचवीस हजार सातशे वीस पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला डाऊन साईडला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. फ्लॅट ओपनिंग नंतर जर निफ्टी या झोनमध्ये जर मॉर्निंगमध्ये म्हणजे बारा साडेबारा पर्यंत जर हा जो ऐंशी पॉईंटचा झोन आहे या झोनमध्ये जर निफ्टी होल्ड करेल, होल्ड म्हणजे काय साईडवाईज राहील, तर डेफिनेटली आपल्याला दीड नंतर एक चांगला मुवमेंट बघायला मिळू शकतो. अपसाईडला ब्रेकआउट झाला तर आपण नक्की सव्वीस हजार पन्नासचा जो कॉल ऑप्शन असेल तो आपण तिकडे झिरो झिरो म्हणून घेऊ शकतो. जर निफ्टीने मॉर्निंगमध्ये साडेबारा पर्यंत या झोनमध्ये मोमेंटम केला आणि ब्रेकआउट जर दिला तर डेफिनेटली सव्वीस सव्वीस हजार पन्नासचा आपण कॉल ऑप्शन इकडे बाय करू शकतो. टार्गेट्स आपल्याला सव्वीस हजार शंभर ते सव्वीस एकशे पस्तीस पर्यंतचे अपसाईडला मिळू शकतात. तर हा आपला प्युअरली हिरो झिरोचा सेटअप आपण इकडे डिस्कस केला. तर त्यासाठी निफ्टीला या एंट्री पॉईंटच्या झोनमध्ये मॉर्निंगमध्ये साईडवेज राहणं अपेक्षित आहे. त्यासोबतच जर दीड नंतर म्हणजे साडेबारा एक नंतर जर ब्रेकडाऊन जर केला म्हणजेच पंचवीस हजार नऊशे वीसचा ब्रेकडाऊन जर केला तर डेफिनेटली आपण इकडे काय करू शकतो, पंचवीस हजार नऊशेचा जो पुट ऑप्शन आहे तो आपण हिरो झिरोसाठी बाय करू शकतो. इथून आपल्याला शंभर पॉईंटचे टार्गेट मिळू शकतात, म्हणजेच निफ्टी पंचवीस हजार आठशे ते पंचवीस हजार सातशे पन्नास पर्यंत येऊ शकते. ओके, तर हा आपला हिरो झिरोचा कॉल आणि पुट साईडचा आपण सेटअप इकडे डिस्कस केला. उद्या जर निफ्टीची ओपनिंग गॅपअप झाली, गॅपअप होणं अपेक्षित आहे, तर गॅपअप ओपनिंगमध्ये सकाळी आपण डेफिनेटली कॉल साईडचा ट्रेड आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करू. म्हणजे जर गॅपअप ओपनिंग झाली सव्वीस हजार या झोनच्या आसपास जर ओपनिंग झाली आणि सरळ जर पाच मिनिटाच्या कॅन्डल जर बुलिश बनली तर डेफिनेटली आपण त्या बुलिश कॅन्डलच्या हायवरती म्हणजे पाच मिनिटाच्या बुलिश कॅन्डलवरती आपण ब्रेकआउटवरती कॉलचा ट्रेड प्लॅन करू. टार्गेट्स आपले सव्वीस हजार शंभर ते सव्वीस हजार एकशे पस्तीस पर्यंतचे टार्गेट्स असेल. सव्वीस हजार एकशे पस्तीसचा जर हा जर रेजिस्टन्स ब्रेकआउट जर केला तर नेक्स्ट टार्गेट जे आपल्याला मिळतील ते सव्वीस हजार दोनशे ते सव्वीस हजार दोनशे पन्नास पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला म्हणजे ऑल टाइम हायला निफ्टी टच करू शकते. जर निफ्टीने सव्वीस हजार एकशे सव्वीस हजार एकशे पस्तीसचा हा जो रेजिस्टन्स लेवल आहे हा रेजिस्टन्स लेवल जर ब्रेकआउट केला तर चान्सेस असेल की निफ्टीमध्ये आपल्याला वन साइड अपसाईडची मुवमेंट बघायला मिळू शकते, म्हणजे निफ्टी वन साइड आपल्याला अपसाईडला जाताना दिसू शकते. ओके, तर थोडंसं सव्वीस हजार एकशे पस्तीस वरती मार्केटला ऑब्झर्व करा. जर निफ्टी इकडे पॉज घेऊन जर ब्रेकआउट दिले तर चान्सेस असतील की निफ्टीची जी क्लोजिंग असेल ते आपल्याला अपसाईडला बघायला मिळू शकते. जर दीड नंतर ब्रेकआउट जर दिला म्हणजेच सव्वीस एकशे पस्तीसचा जो रेजिस्टन्स आहे हा रेजिस्टन्स जर एक किंवा दीड नंतर जर ब्रेकआउट केला तर चान्सेस असतील की निफ्टीची क्लोजिंग जी होईल ती अपसाईडला आपल्याला बघायला मिळू शकते. त्याच्यामुळे गॅप अप ओपनिंगमध्ये सिम्पल आपल्याला काय करायचं आहे, कॉलचा स्टेट आयडेंटिफाय करायचा आहे. जोपर्यंत निफ्टी क्लोजिंग पॉईंटच्या वरती असेल गॅप अप ओपनिंगमध्ये तोपर्यंत आपला कॉल साईडचा सेटअप असेल. ओके, तोपर्यंत आपला काय असेल, कॉल साईडचा सेटअप असेल. पण जर निफ्टीने गॅप अप ओपनिंग नंतर क्लोजिंग पॉईंटला ब्रेकडाऊन केलं, रिटेस्ट करून डाऊन साईडला पंचवीस नऊशे वीस हा जो सपोर्ट लेवल आहे हा सपोर्ट लेवल जर ब्रेकडाऊन केला तर पंचवीस हजार नऊशे वीसच्या खाली आपण निफ्टीमध्ये काय करू, पुटचा ट्रेड प्लॅन करू. पंचवीस हजार आठशे ते पंचवीस हजार सातशे वीस पर्यंतचे पण टार्गेट्स आपल्याला डाऊन साईडला निफ्टीमध्ये मिळतील. तर उद्या मंथली आणि वीकली एक्सपायरी आहे, त्याच्यामुळे आपण जो ऑप्शन बाय करू तो ॲट the मनी किंवा इन the money पन्नास पॉईंट किंवा शंभर पॉईंट, तुमच्याकडे जर कॅपिटल ठीकठाक असेल तर तुम्ही शंभर पॉईंट इन the मनीचा ऑप्शन तुम्ही बाय करू शकता. ओटीएमचे ऑप्शन शक्यतो अवॉइड करा. ओटीएमचे ऑप्शन तुम्ही तेव्हाच बाय करा जेव्हा तुम्ही शुअर असाल की मार्केट तुमच्या डायरेक्शनला जाईल, तरच तुम्ही ओटीएमच्या ऑप्शनमध्ये ट्रेड प्लॅन करू शकता. अदरवाईज तुम्हाला ॲट the मनी आणि इन the मनीमध्ये ट्रेड प्लॅन करायचे आहेत. आणि क्वांटिटी साईज जी असली पाहिजे ही लिमिटेड असली पाहिजे. तुम्हाला जेवढा लॉस सहन होऊ शकतो त्यानुसार तुम्ही तुमची क्वांटिटी साईज सिलेक्ट करा आणि रिस्क मॅनेजमेंट हे लक्षात ठेवा. तुम्ही प्रॉफिट किती घेताय आणि तुम्हाला लॉस किती घ्यायचा आहे हे तुम्हाला आधीच ठरवा. जोपर्यंत तुम्ही या गोष्टी ठरवणार नाही तोपर्यंत तुम्ही मार्केटमध्ये कधीही सक्सेसफुल किंवा सक्सेसफुल ट्रेड आयडेंटिफाय करू शकत नाही. त्याच्यामुळे ट्रेड घेण्यापूर्वी तुमची त्या ट्रेडमध्ये रिस्क किती आहे हे डिफाईन करा आणि त्या रिस्कच्या जोरावरती तुम्हाला किती प्रॉफिट मिळते, किती रिवॉर्ड मिळतोय हे पण गरजेचं आहे. जर तुमचा पाच रुपयाचा रिस्क असेल आणि तुम्हाला जर पन्नास पॉईंटचा रिवॉर्ड जर मिळत असेल तर डेफिनेटली हा जो रिस्क रिवॉर्ड आहे तो चांगला आहे. तुम्ही पाच रुपयाची रिस्क घेता तर तुम्ही ऍटलिस्ट दहा रुपये पंधरा रुपये असं तुम्हाला प्रॉफिट घेणं गरजेचं आहे. तुम्ही जर पाच रुपयाची रिस्क घेऊन दहा रुपयाचा लॉस घेताय आणि पाच रुपये बुक करताय तर ही जी रिस्क रिवॉर्ड आहे हा कम्प्लिटली चुकीचा रिस्क रिवॉर्ड आहे आणि तुम्ही कधीही प्रॉफिटेबल राहणार नाहीये. ओके, आणि स्पेशली एक्सपायरीमध्ये तुम्हाला थोडंसं इमोशनवरती कंट्रोल ठेवून ट्रेड प्लॅन करायचे असतात. ओके, उद्या जर निफ्टीमध्ये आपल्याला जर खूप मोठी गॅप अप ओपनिंग जर बघायला मिळाली, खूप मोठी म्हणजे काय तर सव्वीस हजार शंभरच्या आसपासची जर निफ्टीची ओपनिंग झाली तर सव्वीस हजार शंभर या लेवलवरून आपल्याला ऑलरेडी निफ्टीमध्ये फॉल बघायला मिळाला होता. त्याच्यामुळे सव्वीस हजार शंभरच्या आसपास आपल्याला जर पहिली पाच मिनिटाची कॅन्डल जर रेड बघायला मिळाली, जर रेड जर झाली तर त्या रेड कॅन्डलच्या हायवरती आपण काय करू, स्टॉपलॉस प्लेस करू आणि पहिल्या रेड कॅन्डलचा लोअर एंड ब्रेकडाऊन झाल्यावरती आपण तिकडे पुढचा ट्रेड प्लॅन करू. टार्गेट्स जे तुम्ही बघायला मिळू शकतात ते ऑलमोस्ट क्लोजिंग पॉईंट पण निफ्टी येऊ शकते. तर आपल्याला हे कधी करायचं आहे, ज्यावेळेस निफ्टी पंचवीस हजार एकशे पस्तीस ते पंचवीस हजार शंभरचा जो हा रेजिस्टन्स लेवल आहे या रेजिस्टन्स लेवलवरती जर निफ्टी ओपनिंग देईल आणि पहिली कॅन्डल जर पाच मिनिटाची रेड झाली आणि त्या रेड कॅन्डलचा लोअर एंड जर ब्रेकडाऊन होत असेल तर डेफिनेटली आपण तिकडे रेड कॅन्डलच्या हायवरती स्टॉप लॉस लावून पुढचा ट्रेड प्लॅन करू शकतो. ओके, तर हा आपला निफ्टीचा मोठ्या गॅप ओपनिंगचा आपण इकडे ट्रेड प्लॅन डिस्कस केला. उद्याची ओपनिंग जर निफ्टीची बाय चान्स जर गॅप डाऊन झाली तर गॅप डाऊन ओपनिंगमध्ये जोपर्यंत निफ्टी सव्वीस हजाराचा हा जो रेजिस्टन्स लेवल आहे हा रेजिस्टन्स लेवल जोपर्यंत ब्रेकआउट करत नाही तोपर्यंत आपल्याला कोणताही कॉलचा ट्रेड प्लॅन करायचा नाहीये. गॅप डाऊन ओपनिंगमध्ये निफ्टी क्लोजिंग पॉईंटच्या खाली चान्सेस असेल आपल्याला इथून फॉल बघायला मिळू शकतो. जर निफ्टीची ओपनिंग जर पंचवीस नऊशे वीसच्या आसपासची झाली, ओके, इकडे कुठे ओपनिंग झाली आणि जर निफ्टी थोडीफार वरती येईल तर क्लोजिंग पॉईंट जो आहे या क्लोजिंग पॉईंट पासून जर निफ्टी रेजिस्टन्स खाऊन पंचवीस हजार नऊशे वीसचा जो सपोर्ट लेवल आहे या लेवलच्या खाली पाच मिनिटाची कॅन्डल जर क्लोज केली तर नक्कीच आपण तिकडे निफ्टीमध्ये पुढचा रेट प्लॅन करू. टार्गेट्स आपले पंचवीस हजार आठशे ते पंचवीस हजार सातशे वीस पर्यंतचे पण बघायला मिळू शकतात. ओके, तर हा आपला निफ्टीचा गॅपडाऊन ओपनिंगचा आपण इकडे ट्रेड प्लॅन डिस्कस केला. गॅपडाऊन ओपनिंग नंतर जर सरळ निफ्टी रेड कॅन्डल जर बनेल, पहिली जर पाच मिनिटाची कॅन्डल जर रेड बनली तर चान्सेस असतील की त्या रेड कॅन्डलचा रेड कॅन्डलला फॉलोअप मिळून निफ्टी आपल्याला फॉल करताना दिसू शकते. त्याच्यामुळे ओपनिंग नंतर निफ्टीची कॅन्डलस्टिक कशी बनते बघणं गरजेचं आहे. जर ओपनिंग नंतर सर्व जर निफ्टी रेड कॅन्डल बनवेल तर डेफिनेटली आपल्याला फॉल बघायला मिळू शकतो, कंटिन्यू निफ्टी डाऊन साईडला येऊ शकते. <coughs> पण ओपनिंग नंतर जर निफ्टी वरती जाईल तर क्लोजिंग पॉईंट आणि हा जो सव्वीस हजाराचा जो लेवल आहे या लेवलवर जर निफ्टी रेजिस्टन्स खाऊन डाऊन साईडला येऊन पंचवीस नऊशे वीसचा लेवल ब्रेकडाऊन करेल तर आपण इकडे पुढचा ट्रेड प्लॅन करू शकतो. आणि सव्वीस हजाराच्या वरती जर निफ्टीने प्रॉपरली पाच किंवा पंधरा मिनिटाची कॅन्डल जर क्लोज केली तर डेफिनेटली आपण तिकडे कॉलसाठी जाऊ शकतो. कॉलचे टार्गेट्स आपले सेमच असतील, सव्वीस हजार शंभर ते सव्वीस हजार एकशे पस्तीस पर्यंतचे आपले अपसाईडचे टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतात. ओके, तर हा आपला उद्याचा निफ्टीचा एक्सपायरीचा ट्रेड प्लॅन आपण इकडे डिस्कस केला. तुम्हाला जर हा व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चांगली कमेंट करा आणि हा चॅनल आपल्या जास्तीत जास्त मराठी लोकांपर्यंत शेअर करा.